उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा जनता दरबार पुण्यामध्ये झाला, मुंबईत झाला, मध्यंतरी बीडला पण झाला. आता उद्या पिंपरी चिंचवडला आहे. उद्या म्हणजे शनिवारी आणि रविवारी अशा 2 दिवस अजित पवारांचा पिंपरी चिंचवडचा दौरा आहे. येत्या महापालिका निवडणुका आहेत, त्यानिमित्ताने त्यांचे हे दौरे सुरू आहेत. पण जनता दरबार त्यानिमित्ताने जनतेशी थेट कनेक्ट व्हायचं, जनतेचे जे काही समस्या असतील त्या जाणून घ्यायचा, असा एक तो चांगला, अत्यंत स्तुत्य चांगला उपक्रम आहे. ते साधारण 20 डिपार्टमेंट आहे शासनाचे, विविध डिपार्टमेंट, त्याचे अधिकारी तिथे उपस्थित असणार आहेत. सिस्टम फार चांगली केली अजित पवारांनी. म्हणजे उपमुख्यमंत्री म्हणून ते राज्याचा कारभार पाहतात, व्याप भरपूर असतात, परंतु बारामती काय म्हणजे त्यांचा मतदारसंघ बारामती आहे, परंतु त्याचबरोबर बारामतीच्या बरोबर पिंपरी चिंचवड सुद्धा जवळपास त्यांच्या नावाने ओळखलं जातं, म्हणून पिंपरी चिंचवडवर सुद्धा त्यांचं विशेष प्रेम आहे. सत्ता जरी नसली तरी ते इथे लक्ष घालत असतात. तर त्यानिमित्ताने महापालिका निवडणुका ज्या येऊ घातलेल्या आहेत त्या निमित्ताने लोकांना भेटायचं, त्यांच्या समस्या जाणून घ्यायच्या आणि सोडवायचा, हा त्यामागचा अत्यंत चांगला उपक्रम आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. उद्याचा अजित पवारांचा जो दौरा आहे, उद्या परवा 2 दिवसात, त्यानिमित्ताने हा व्हिडिओ खास तयार करतोय. अजितदादा इथे येणार आहेत, विविध खात्यांचे जे अधिकारी ते तिथे उपस्थित असणार आहेत. नागरिकांनी समस्या मांडू द्या, त्याचं ताबडतोब निराकरण करायचं, त्याचं समाधान करायचं, हा त्या जनता दरबाराचा हेतू आहे. हडपसरमध्ये त्यांना फार मोठा प्रतिसाद मिळाला. दर आठवड्याला ते बारामती जनता दरबार घेतात, तिथेही नागरिकांची फुल गर्दी असते. ते कोणत्या पक्षाचा आहे, कोणाचा आहे, काय याचा काहीही संबंध नसतो. तुमचे जे जे काही प्रश्न असतील शासनाशी रिलेटेड, ते प्रश्न तिथं अजितदादा वैयक्तिक ऐकून घेतात आणि सोडवतात. त्यांनी एक फोन नंबर दिलेला आहे. प्रामुख्याने मला वाटतं पिंपरी चिंचवडच्या बाबतीमध्ये फक्त पिंपरी विधानसभा मतदारसंघापुरता हा उद्याचा दौरा आहे. त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने म्हणजे शनिवार रविवार असे त्यांचे जनता दरबार त्यांचं शेड्यूल आहेत, वेळापत्रक आहे, त्याच्याप्रमाणे नंतर भोसरीचा एक दौरा होणार आहे, नंतर परत चिंचवडचा एक दौरा होणार आहे. हेतू हाच आहे की या निमित्ताने राष्ट्रवादीची संघटना बळकट करणे, लोक अधिकाधिक आपल्या पक्षाशी जोडून घेणे आणि तिथले संभाव्य जे इच्छुक उमेदवार असतील त्यांना ताकद देणे, हे सगळे राजकीय हेतू त्याच्यामध्ये आहे, जनतेचे प्रश्न सोडवण्याचा हेतू तो आहे. पण अजित पवारांच्या या दौऱ्याच्या निमित्ताने पिंपरी चिंचवडचे काही विषय असे आहेत की ते ब्रॉड माइंडनी त्यांच्यासमोर आले पाहिजेत, म्हणून आता खास मी बोलतोय. हे अजित पवारांनी 2017मध्ये इथे त्यांची सत्ता गेली, भाजपने ती काबीज केली. जे 1992 पासून अजित पवार आणि पिंपरी चिंचवड हे असं एक घट्ट समीकरण होतं. 2017मध्ये ते समीकरण मोडीत निघालं आणि इथं भाजपने 78 नगरसेवक घेऊन, 77 नगरसेवक घेऊन सत्ता स्थापित केली. मुळात अजित पवारांची सत्ता का गेली, त्याची कारणं काय, तो विषय तसा वेगळा आहे, तर थोडं जरा त्याचा मागोवा पण घेऊ आपण. पण सुरुवातीला या शहराचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे अजित पवारांकडून सुटणे अपेक्षित आहे, त्या संदर्भात थोडं मी बोलणार आहे. म्हणजे महापालिका निवडणुकीची तयारी आहे, परंतु राष्ट्रवादीचीच मंडळी या शहरातल्या प्रश्नांविषयी बोलायला उत्सुक नाहीत, ही सगळ्यात मोठी खंत आहे. म्हणजे मागे अजित पवार यांच्या पक्षाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे होते, त्यांनी एक दणदणीत मोर्चा काढला होता. जवळजवळ 10-20 हजार लोक त्या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. शहराचे वेगवेगळे प्रश्न, महापालिकेतील भाजपचा 5 वर्षाचा राजकीय कारकिर्दीतील भ्रष्टाचार, आता तर 3-3.5 वर्षाच्या प्रशासकीय राजवटीमधील तुफान भ्रष्टाचार, हे असे 7-8 वर्षातलं साचलेलं बरंच काही आहे की ज्याच्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस बोलू शकते, पण ती बोलत नाही. ही सगळ्यात मोठी खंत आहे. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची वाढत नाही, ती कुंठित झालेली आहे. भाजप मात्र धोधो वाढते आहे. म्हणजे अजित पवारांना राजकीयदृष्ट्या जर पक्ष वाढवायचा असेल तर त्यांच्या नेत्यांनी ह्या वेगवेगळ्या विषयावरती बोललं पाहिजे. जरी महायुती सत्तेत असली, भाजपच्या बरोबर ते सत्तेत असले, तरी या शहरामध्ये लोकांचे प्रश्न जे आहेत त्या प्रश्नांविषयी बोललं पाहिजे. आता त्यातला पहिला प्रश्न असा घ्यायचा तर या 3.5 वर्षातल्या प्रशासकीय राजवटीमधला भ्रष्टाचार हा इतका गंभीर विषय आहे की अजित पवारांची उभी 92 पासूनची आतापर्यंतची जी कारकीर्द पाहिली तर त्या काळामध्ये झाला नसेल याच्या कितीतरी पटीत भ्रष्टाचार प्रशासकीय राजवटीमध्ये झालाय. पण राष्ट्रवादीचे लोक बोलत नाहीत या विषयावरती, ही नागरिकांची पण खंत आहे. नागरिकांच्या मनामध्ये ती रुखरुख आहे की हा काय प्रकार आहे. त्यामुळे दादा, तुमच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना या विषयावरती बोलायला सांगा. <laughs> म्हणजे साधं उदाहरण देतो तुम्हाला की या महापालिकेमध्ये 12 कोटी रुपयांचं एक सॉफ्टवेअर 112 कोटीला खरेदी केलं जातं, याची सगळी माहिती आहे, परंतु त्या विषयावरती कोणी वाच्यता करत नाही, साधं निवेदन देत नाही, चौकशी होत नाही. 100 कोटीचा भ्रष्टाचार याच्यामध्ये महापालिका आयुक्तांना थेट माहिती आहे. एक तर ह्या प्रकरणामध्ये थेट त्यांच्याकडे बोट केलं जातं, संशय त्यांच्याकडे, संशयाची सुई त्यांच्यावरती आहे, परंतु कोणीही त्या विषयावरती बोलत नाही. ही सगळ्यात मोठे म्हणजे लोकशाहीच्या दृष्टिकोनातून हे फार वाईट आहे. नंतर स्मार्ट सिटी भाजपच्या राजवटीमध्ये स्मार्ट सिटी जी या शहरामध्ये राबवली, काय त्याच्यामध्ये 2-3 हजार कोटीची कामं झाली, पण या स्मार्ट सिटीमध्ये झालेली सर्व कामं त्याची मोठी जंत्री आहे, त्या कामामध्ये इतका मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. एक फक्त 2-3 उदाहरणं तुम्हाला सांगतो मी त्याच्यात. पवना जलवाहिनीचं काम ते बंदच पडलंय, ते म्हणजे आता त्याला जवळजवळ 14 वर्ष होत आले. अजित पवार उपमुख्यमंत्री असताना तो गोळीबार झाला, शेतकरी त्यात गेले, 3 शेतकरी हात गेले, नंतर त्याचं भाजप सेनेने राजकारण केलं आणि ते आतापर्यंत भिजत घुमून कायम आहे. 300 कोटीचा प्रकल्प आज 1000 कोटीवर आला. या प्रकल्पाचा तो प्रश्न अजूनही सुटलेला नाही. म्हणजे तो हा एक तो स्वतंत्र स्मार्ट सिटीमध्ये पण तो विषय होता, पण तो आता तो बाजूलाच पडलेला आहे, ती फाईल बंदच आहे. पण स्मार्ट सिटीमधले आणखी विषय जर सांगायचे म्हटलं तर या शहराचे संपूर्ण प्रत्येक चौक, मोठे मोठे रस्ते हे CC कॅमेऱ्याखाली आणण्यासाठी जवळजवळ 450-500 कोटी रुपये महापालिकेने खर्च केले.
4500 कॅमेरे, CC कॅमेरे पहिले बसवले, पोलिसांनी 2-2.5 हजार बसवले आणि आत्ता परत मध्यंतरी 2000 कॅमेरे, असे जवळपास 9,000-9,500 CC कॅमेरे बसवले. ही सगळी यंत्रणा बंद आहे, सगळी यंत्रणा बंद आहे. त्याच्यामुळं गुन्हेगारांचा शोध घेणं किंवा वाहनांना चौकातून सिग्नल तोडणाऱ्या वाहनांना दंडात्मक कारवाई करणं या सगळ्या गोष्टीला पायबंद बसलेला आहे. हे CC कॅमेऱ्याचं काम भाजपच्या एका आमदाराचं असल्यामुळे राष्ट्रवादी सुद्धा गप्प आहे, बोलत नाही. दादा, तुमच्या राष्ट्रवादीने याच्यावरती बोललं पाहिजे, हा भ्रष्टाचार बाहेर काढला पाहिजे आणि याचा जाब विचारला पाहिजे. जे अर्बन स्ट्रीट फुटपाथ या शहरामध्ये रस्त्यावर जवळपास 1000 कोटीचे अर्बन स्ट्रीट फुटपाथ राबवले. नको नको म्हणत असताना आयुक्तांनी तो फुटपाथ राबवले. 36 कोटी रुपये प्रति किलोमीटरचा सुद्धा फुटपाथ औंध रावेत रस्त्यावरती या महापालिका आयुक्तांनी राबवला. वाहतूक पोलिसांची त्याला सक्त मनाई होती की त्याच्यामुळे वाहतूक कोंडी होईल, हे करू नका. यांनी ऐकलं नाही, कारण त्याच्यामध्ये जवळपास 40% भ्रष्टाचार आहे. 1000 कोटीचे फुटपाथची कामं ह्या आयुक्तांनी केली, मनमानी केली, पण त्याच्यावरती कोणी बोलत नाही. <clears throat> Smart सिटीची कामं बरीच आहेत. सिमेंट रस्त्याची कामं ह्या शहरामध्ये स्मार्ट सिटीमध्ये झाली. जी जी कामं झाली, वास्तविक सिमेंट रस्ता म्हटलं तर 100 वर्षाचं आयुष्य असायला पाहिजे. ते रस्ते आत्ताच भाकरीची दामटी मोडावी, भाकरी मोडावी तसे मोडलेले आहेत. इतके थर्ड क्लास काम आहेत. त्या रस्त्याच्या कामावरती जवळपास 2-2.5 हजार कोटी रुपये खर्च झाला. किती मोठा विषय हा शहराच्या दृष्टिकोनातून, त्याच्यावरही मंडळी कोणी बोलत नाहीत. स्मार्ट सिटीमधला सगळ्यात एक गहन विषय असा आहे, ह्या स्मार्ट सिटीमध्ये सल्लागार नावाची एक जमात, म्हणजे सल्लागार म्हणून जे नियुक्त केलेले आहेत, स्मार्ट सिटीचा कारभार, त्या कंपनीचा कारभार गुंडाळला, सगळं कामकाज संपलं. अजूनही त्या स्मार्ट सिटीमध्ये 7 कोटी रुपये प्रतिवर्ष सल्ला देणारी कंपनी अजूनही कायम आहे आणि महापालिका त्या कंपनीला पोचते. किती मोठा भ्रष्टाचार आहे, काही बोलत नाही. सल्लागारांवरती आतापर्यंत जवळपास 100-125 कोटी रुपये खर्च झालेत. माहिती अधिकार कायद्याखाली एका कार्यकर्त्यांनी माहिती मागवली होती, त्यावेळेसची माहिती आहे. आणि स्मार्ट सिटीमध्ये तर काय विचारूच नका. स्मार्ट सिटीमध्येच ई लर्निंगचा प्रोजेक्ट महापालिकेच्या 137 प्राथमिक माध्यमिक शाळांमधून राबवला गेला, ज्या ठिकाणी सगळं ई लर्निंग त्यांना होणार आहे. 45 कोटी रुपये खर्च केले. ई लर्निंगचा रिझल्ट झिरो आहे, सगळं ई लर्निंग बंद आहे. पैसे गेले कुठे, कोणी खर्च केले, भ्रष्टाचार किती झाला, काहीतरी बोलायला पाहिजे या विषयावरती. इतका गंभीर विषय आहे. भामा आसखेडच्या धरणाचं जे काम आहे, धरणातून जॅकवेलचं काम आहे, 30 कोटी रुपये जादा दराची निविदा झाली, दिली, काम झालं, पैसे खाल्ले, सगळं झालं, कोणीही बोलत नाही. ही स्मार्ट सिटीमधली काही एक तुम्हाला वानगी दाखल काही उदाहरणं मी सांगितलेली आहेत. सध्या शहरातला सगळ्यात मोठा आणखीन एक विषय कोणता असेल तर SRA, slum rehabilitation, झोपडपट्टी पुनर्वसनाचा. या शहरात अधिकृत 78 झोपडपट्टी आहेत, पण SRAचे 92 प्रोजेक्ट सँक्शन आहेत.
हा किती गमतीशीर विषय आहे. म्हणजे जाधववाडी जो रावेतला जाधव वस्ती म्हणून आहे, त्या ठिकाणी प्राधिकरणाची जवळपास 14-15 एकर जमीन, ज्याची किंमत 400 कोटी रुपये आहे, त्या जमिनीवरती एकही झोपडी नसताना 30-40 छोटी छोटी घरं होती फक्त, जाधव वस्तीच्या जाधव मंडळींचीच होती. पण तिथे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी झोपड्या आहेत असं दाखवलं, ती 14 एकर जमीन अतिक्रमणयुक्त आहे म्हणून ती महापालिकेकडे वर्ग केली आणि महापालिकेने NOC दिलीमुळे SRAने तिथे SRAचा प्रोजेक्ट सँक्शन केला. 14,500 1450 घरांचा प्रोजेक्ट मंजूर केलेला आहे. किती गंभीर प्रकार आहे हा. म्हणजे SRAच्या नावाखाली झोपडपट्टी दाखवून, झोपडपट्टी नसताना झोपडपट्टी दाखवून तिथं प्रकल्प राबवला. SRAच्या यापूर्वी JNRM smart city याच्यामध्ये ज्या ज्या झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन झालेलं आहे, पुनर्वसन झालं, झोपडीधारकांना स्वतंत्र घर दिलं, परंतु त्यांच्या मूळ झोपड्या त्या ठिकाणी कायम राहिल्या. आता त्या झोपड्या मूळ ठिकाणी कायम आहेत, त्या सगळ्या लोकांचे SRA project sanction झाले. दुबार पुनर्वसनाचा हा मोठा गमतीशीर प्रकार आहे, भ्रष्टाचार आहे फार मोठा. म्हणजे इतकं आंधळं दळतंय आणि कुत्रपीठ खातंय असा हा सगळा प्रकार आहे. राष्ट्रवादीच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना हा माल मसाला आहे प्रचारात भाजपच्या विरोधामध्ये, पण कोणही बोलत नाहीये. पाण्याचा प्रश्न, वास्तविक शहराला आज दिवसाआड पाणी आहे, 24 तास पाण्याचं आश्वासन गेल्या 2 निवडणुकांमध्ये अद्यापर्यंत 24 तास पाणी पुरवठा होत नाहीये. भामा आसखेडला पाण्याचा कोटा अजितदादा तुम्ही जलसंधारण मंत्री असताना तो राखून ठेवला, 10% पाणी. पवना प्रोजेक्ट तो तुमच्या काळात तो बंद पडला, त्यावेळेस ते भाजप सेनेने त्याचं राजकारण केलं वगैरे वगैरे, पण तो तरी आता सँक्शन व्हायला पाहिजे होता. तो प्रोजेक्ट झाला तर शहराचा प्रश्न सुटू शकतो. तुम्ही वारंवार सांगता की मुळशी धरणातून आता या शहराला पाणी आणायचंय, तशी टाटाकडे आम्ही मागणी करतो, तसा प्रस्ताव दाखल करतोय. तो जो प्रस्ताव दाखल झाला आणि तो जो मंजूर झाला तर मला वाटतं वाकड, हिंजवडी, नेरे, जामे, मारुंजे हा संपूर्ण जो पट्टा आहे त्या परिसरातला तो सगळा म्हणजे पूर्व पश्चिमेचा पट्टा, ह्या पट्ट्यातला पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकालात निघाल आणि शहरात रोज पाणी मिळू शकेल. पवना जलवाहिनीचा प्रकल्प जर झाला, तो एक प्रकल्प झाला, भामा आसखेडचं पाणी, आंध्रा धरणातलं पाणी हे जर मिळालं तर मला वाटतं या शहरासारखं सुखी शहर कुठंच नसेल. रोज किमान 2-3 तास पुरेशा दाबाने पाणी मिळू शकतं. हा पाण्याचा प्रश्न आज तागायत निकाली निघालेला नाही. अजित पवार ज्यावेळेस एखाद्या प्रश्नात लक्ष घालतात तिथं होय असेल तर हो, नाही असेल तर नाही म्हणून सांगतात. हा रोखठोक त्यांचा स्वभाव हे लोकांना माहिती आहे. दादा, तुम्ही या शहरातलं लक्ष काढून घेतल्यापासून म्हणतो मी, तुमची सत्ता गेल्यानंतर तुम्ही विशेष लक्ष दिलं नाही तर तेव्हापासून तुमचे कार्यकर्ते पण खचलेत आणि जे तुमच्याकडे अपेक्षेने पाहतात ते लोकही नाराज आहेत. आता ही संधी आहे, मला वाटतं तुम्ही जनता दरबार घेतात, कार्यकर्त्यांच्या घरोघरी जाऊन भेटी घेणार आहात, या निमित्ताने पुन्हा एकदा सगळं ते जागृती करायचं, पुन्हा एकदा नव्या दमाने सगळी संघटना उभी करायची, ही फार मोठी संधी आहे. शहराचा अवैध बांधकामाचा प्रश्न, ज्या प्रश्नावरती गेल्या आतापर्यंत 5-6 निवडणुका त्याच्यावरतीच गाजलेल्या आहेत. खासदार श्रीरंग बारणे हे 3 वेळा खासदार झाले ते त्या प्रश्नावरती, आमदार लक्ष्मण जगताप हे जिंकले वारंवार ते या प्रश्नावरती. आज तागायत तो प्रश्न सुटलेला नाही.
दादा, तुम्ही 5 वेळा उपमुख्यमंत्री झालात. या शहरातला तो इतका गंभीर प्रश्न आहे. अवैध बांधकामं का होतात का नाही याची कारणं अनेक आहेत, ती व्हायला नाही पाहिजेत. पण हाऊसिंग पॉलिसी या शहराची चुकलेली आहे. जर प्राधिकरणाच्या 42 हेक्टरमध्ये नागरिकांना स्वस्तात परवडणारी घरं मिळाली असती तर एकही अनधिकृत बांधकाम केलं नसतं. पण सरकारची, महापालिकेची, राज्यकर्त्यांची त्याविषयीची जी उदासीन भूमिका आहे त्याचा परिणाम राज्यामध्ये सर्वाधिक अनधिकृत बांधकाम या शहरात आहेत. 1,75,000 अनधिकृत बांधकामं ही 15-20 वर्षापूर्वी होती, आज ती जवळजवळ 3.5-4 लाखाच्या आसपास आहेत. 9 लाख टोटल प्रॉपर्टी आहेत, 9-9.5 लाख घरं आहेत शहरामध्ये. त्याच्यापैकी आज जवळजवळ 40 ते 50, 40% प्रॉपर्टी हा इलिगल आहेत. ह्या नियमित व्हायला पाहिजेत, नियमित दंड आकारून नियमित व्हायला पाहिजे. पण तो प्रश्न अजूनही कायम तसाच आहे. ते दंड आकारून कायम करणार असं भाजपने आश्वासन दिलं. देवेंद्र फडणवीस म्हटले होते एकाच्या विटेला धक्का लागणार, कोणाच्या बांधकामाला धक्का लागणार नाही. अजूनही कायम झालेला नाहीये. तो प्रश्न कायम आहे. हे प्रश्न सुटले पाहिजेत. शहरातला सध्या कळीचा मुद्दा कोणता असेल तर शहर विकास आराखडा डीपी, ज्याला डेव्हलपमेंट प्लॅन म्हणतो, या प्लॅन संदर्भामध्ये नागरिकांच्या इतक्या प्रचंड हरकती आहेत. जो डीपी तयार केलेला गेला आहे ह्या डीपीमध्ये प्रचंड मोठा फ्रॉड केलेला आहे. प्रशासन आणि काही राज्यकर्ते, काही आमदार यांनी मिळून त्या डीपीतली आरक्षणं त्याची उलथापालथ केलेली आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी आरक्षणात आल्या आणि बिल्डरच्या सगळ्या जमिनी एक इंचही सगळ्या जमिनी सुटलेल्या आहेत आरक्षणातून. पूररेषा बदललेली आहे. रिंग रेल्वेचा जो प्रकल्प आहे तो पूर्वी नवीन डीपी तयार करताना ज्यांनी डीपी केला त्यांनी तो रिंग रेल्वेचा प्रकल्प लोकवसाहतीमधून बाजूला काढला तो स्पाइन रोडवरती. या राज्यकर्त्यांनी पुन्हा तो स्पाइन रोडवरती टाकला. म्हणजे कुदळवाडीमध्ये 175 एकराचं एकच आरक्षण टाकलं कन्व्हेन्शन सेंटरचं. वास्तविक तिथे मोशी कन्व्हेन्शन सेंटर आहे, नंतर इकडे तुमचा भोसरीला आहे आणि नंतर 250 एकरावरती औद्योगिक प्रदर्शनची जागा राखली आहे. असं असतानाही परत 175 एकरचं आरक्षण तिथं कशासाठी? उत्तर नाही आहे प्रशासनाकडे. पूररेषा बदलली, तीनही पवना, इंद्रायणी, मुळा ह्या तीनही नद्यांची पूररेषा ह्या राज्यकर्त्यांनी बदलली आणि डीपी तयार करताना आम्हाला पाटबंधारे खात्याकडून सहकार्य मिळालं नाही, त्याच्यामुळे प्रॉपर नकाशे मिळाले नाही, आम्ही त्या पद्धतीने आमच्या पद्धतीने ते पूररेषा टाकली असं सांगून ते मारून देतात. डीपी वरती जवळपास 50,000, 49,800 म्हणजे जवळपास 50,000 हरकती आल्यात लोकांच्या. म्हणजे हा किती कळीचा मुद्दा आहे. या शहराच्या पुढच्या 25 वर्षाचं भवितव्य त्या आराखड्यामध्ये आहे, त्याच्यानुसार आराखड्यानुसार डेव्हलपमेंट होणार आहे. मग ह्या आराखड्यात जर चुका असतील तर हा डीपी 50,000 लोकांची हरकती असतील तर हा डीपी रद्द झाला पाहिजे, ही नागरिकांची मागणी आहे. त्याच्यात सुधारणा तर बाजूलाच, कारण त्याच्यामध्ये प्रचंड घोळ घालून ठेवलेले आहेत. ज्या टेकड्या आहेत त्या टेकड्यांच्या ठिकाणी त्या ग्रीन झोनमध्ये येतात, त्या टेकड्यांच्या ठिकाणी घरं दाखवून त्या टेकड्या येलो झोनमध्ये कन्वर्ट केलेल्या आहेत. अनेक महापालिकेची आरक्षणं त्याच्या बाबतीमध्ये फ्रॉड आहेत. ती आरक्षणं राज्यकर्त्यांच्या ज्यांच्या ज्यांच्या पाहुण्यारावळ्यांशी संबंधित आहेत ती आरक्षणं वगळलीत आणि लोकांच्या घरांवरती आरक्षणं टाकलेली आहेत. हे किती गंभीर. त्याच्यामुळे तो डीपी प्रत्यक्षात अंमलबजावणी त्याची होऊच शकत नाही. असा डीपी रद्द करायला पाहिजे. हा एक फार कळीचा मुद्दा आहे. टीपी टाउन प्लॅनिंग कुदळवाडीला एक आणि चरोलीला 5 टाउन प्लॅनिंगचे प्रोजेक्ट होते. तिथल्या भूमिपुत्रांनी विरोध केला, ते जागे झाले म्हणून तो हाणून पडला. कुदळवाडीचा जो विषय आहे, कुदळवाडीमध्ये एक 7 महिन्यापूर्वी 4,500 अतिक्रमण भुईसपाट केली. का तर म्हणे तिथं बांगलादेशी वगैरे होते. प्रत्यक्षात एकही बांगलादेशी सापडला नाही. का तर म्हणे इंद्रायणी नदीचं फार मोठं प्रदूषण होतं. इंद्रायणी नदीचं प्रदूषण आहे त्यापेक्षा दुप्पट वाढलेलं आहे, काही कमी झालेलं नाहीये. तिथे अतिक्रमण होती, अवैध होती, अवैध ती काढायलाच पाहिजे, त्याच्याविषयी बिलकुल वाद नाही. परंतु शहरामध्ये अशा प्रकारची बाकी ठिकाणी सुद्धा अतिक्रमण आहेत. प्राधिकरणाची जवळपास 1000 एकर जमीन अतिक्रमणयुक्त होती म्हणून ती महापालिकेकडे वर्ग केली. जर कुदळवाडीमधली अतिक्रमण काढून ती जमीन मोकळी केली असेल तर प्राधिकरणाकडून महापालिकेकडे आलेली जी जमीन आहे ती जमीन सुद्धा अतिक्रमण मुक्त करायला आयुक्त का धजावत नाहीत? त्याचं कारण अर्थकारण आहे. त्याच्यामुळे हे प्रश्न फार गंभीर आहेत, एकात एक गुंतलेले आहेत. मी आपला धावता आढावा फक्त घेतोय. रेड झोनचा प्रश्न, रेड झोनच्या प्रश्नावरती या शहरामध्ये 40 वर्षे राजकारण चालू आहे. दिघीचा रेड झोनचा जो मुद्दा आहे, दिघी भोसरी रेड झोन, तो 1100 यार्डपर्यंत ते राखीव क्षेत्र आहे. शहर विकास आराखड्यामध्ये दिघी रेड झोन हा कंप्लीट ग्रीन झोन दाखवलेला आहे आणि तळवड्याचा 2000 यार्डचा ग्रीन झोन हा येलो झोन दाखवलेला आहे. दोन रेड झोन दोन्ही ठिकाणी लष्करी कायद्याप्रमाणे नियम एकच आहे की तिथं बांधकाम 1 इंचाचं करता येत नाही, परंतु तळवडेला आता बांधकाम करता येतील. तिथले महापालिकेच्या विकास आराखड्यामध्ये तो येलो झोन दाखवलाय. महापालिकेचे 56 आरक्षण त्या तळवडेच्या विकास आराखड्यामध्ये, काय गणितच समजत नाहीये. म्हणून तुम्ही लक्ष घालणं फार महत्वाचं आहे. हे खास अजित पवार तुमच्यासाठी म्हणतोय मी. रेड झोनचा प्रश्न असल्यामुळे आज जवळपास तिथे 55,000 घरं त्या रेड झोनमध्ये आहेत की त्या लोकांवरती टांगती तलवार कायम आहे. ते लोक तुमच्याकडे निवेदन घेऊन येणार, जनता दरबारात त्याचं उत्तर मिळणार आहे का? <laughs> हा प्रश्न आहे. हिंजवडी एक लोकांना एक भावलं, या शहरामध्ये आयटीचा क्राऊड जवळपास 3.5-4 लाख कुटुंब आहेत. आयटीमधले अभियंते, वाकड, हिंजवडी, मान, मारुंजे तो पट्टा संपूर्ण, पिंपळे गुरव, सौदागर, रावेत, ताथवडे, पिंपळे निलख हा संपूर्ण जो चिंचवड मतदारसंघातला भाग आहे तिथे आयटीचा क्राऊड फार मोठ्या प्रमाणावर आहे. या लोकांना दादांची एक कार्यपद्धती पसंत पडली. हिंजवडीला ज्यावेळेस वॉटर पार्क झाला होता, हिंजवडीला एका मे महिन्याच्या एका पावसामध्ये बस पाण्यामध्ये बुडली, इतकं संपूर्ण पाणी साठलं होतं रस्त्यावरती. त्यावेळेस अजित पवारांनी दुसऱ्या दिवशी व्हिजिट केली आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये नाल्यावरची बांधकामं पाडायला लावली, इमारती पाडायला लावल्या. चाकणला सुद्धा तुम्ही चाकण हायवेला ज्या पद्धतीने वाहतूक कोंडी होती किंवा चाकण तळेगाव रस्त्यावरती वाहतूक कोंडी होती, तुम्ही तिथे व्हिजिट केली. दुसऱ्या आठवड्यामध्ये, मला वाटतं गेल्याच आठवड्यामध्ये, 2 दिवसापूर्वी सॉरी, 250 अतिक्रमण रस्त्यावरची भुईसपाट केली. तुमची कार्यपद्धती लोकांना फार आवडते की हा नेता सांगतो ते ताबडतोब करतो. त्याच्यामुळे तुम्ही या शहरात लक्ष घातलं तर हे प्रश्न सुटू शकतात. एक फार महत्त्वाचा प्रश्न असा आहे की या शहराची वाढ ही जवळपास 70% वेगाने होती. देशामध्ये सर्वाधिक वेगाने वाढणारे हे शहर आहे. हिंजवडी, मान मारुंजे, नेरे, जांबे, कासारसाई, सांगवडे ही 7 गावं महापालिकेत समाविष्ट व्हायला पाहिजे. 2015ला ठराव झाला, अद्यापर्यंत ती अंमलात आली नाही. ही जर ताबडतोब अंमलबजावणी झाली नाही तर त्या गावांचं सुद्धा चाकणसारखं बकालीकरण होईल, नंतर ती महापालिकेत येतील, त्याला काही अर्थ राहणार नाहीये. त्या गावांचा समावेश ताबडतोब झाला पाहिजे. हे साधे साधे हे जे प्रश्न सुटले हे थेट लोकांशी रिलेटेड प्रश्न आहेत. हे साधे साधे जर प्रश्न सुटले तर मला वाटतं जनता तुम्हाला डोक्यावर घेईल. पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस इथे महापौर होईल. भाजप जसं राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता का गेली 2017मध्ये, तर भ्रष्टाचाराची काही प्रकरणं, फक्त 2-3 प्रकरणं भाजपने इतकी वाजवली, इतकी वाजवली आणि त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ही भ्रष्टवादी काँग्रेस आहे अशी ती एक इमेज बिल्ड केली, नॅरेटिव्ह सेट केलं. त्याच्या शेकडो पटीने जास्त भ्रष्टाचाराची प्रकरणं आज इथं आहेत, ज्याच्यावरती जर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते नेते जर बोलायला लागले, सोशल मीडियावरती त्यांनी जर त्याच्यावरती कॅम्पेनिंग केलं तर भाजपला पळता भुई थोडी होऊ शकते. परंतु एवढं भरलं ताट आहे, तुमच्या लोकांना जेवता येत नाही, ही सगळ्यात मोठी खंत आहे त्यातली. तुम्हाला सत्ता पाहिजे असेल, पुन्हा महापौर तुमचा पाहिजे असेल तर मला वाटतं हे सगळे मुद्दे त्याच्यामध्ये प्रचारात आले पाहिजे, चर्चेत आले पाहिजे. तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून ते प्रश्न जर सोडवताय असं लोकांना दिसलं तर मला वाटतं लोक तुमच्या बाजूला येऊ शकतील. साधे साधे प्रश्न आहेत ते, आणि हे प्रश्नांची यादी तयार केली आणि कार्यकर्त्यांनी बोलायला सुरुवात केली तर होऊ शकतं. तुमची युतीमध्ये निवडणूक होणार नाही हे तर 100% सत्य आहे या शहरामध्ये. कारण तुमच्याकडं आज 36 नगरसेवक असे तोळा मोलाचे आहेत, तोडीचे आहेत, आणि दुसरे 36 कार्यकर्ते असे आहेत की ज्याच्यामध्ये ते 2-2 लोक निवडून आणू शकतात. त्याच्यामुळे सत्ता आणायची म्हटलं तर तुम्हाला जी 128 पैकी 70-72 लोक पाहिजेत ते आरामात निवडून येऊ शकतात. फक्त त्यांनी या विषयावरती भाष्य करायला पाहिजे, बोलायला पाहिजे, लोकांना विश्वास दिला पाहिजे की या पुढच्या काळामध्ये या शहरामध्ये भ्रष्टाचार मुक्त, खऱ्या अर्थाने गुन्हेगारी मुक्त शहर आम्ही तुम्हाला देऊ शकतो, असा विश्वास लोकांना दिला. भाजपला त्यावेळेस भाजपने त्याचा डांगोरा पिटला होता, गवगावा केला, लोकांना वाटलं की खरंच राष्ट्रवादी फार भ्रष्ट आहे म्हणून भाजपला पर्याय दिला. पण भाजपने केले काय उद्योग केलेत हे जर सगळे तुम्ही मांडले तर मला वाटतं भाजपला हरवणं इथं सहज शक्य आहे. जनता दरबार हा जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे. आज तुमचे पिंपरीचं होईल, उद्या भोसरीचा होईल, परवा चिंचवडचा होईल, लोक त्याला प्रतिसाद देतील. त्यांना जर विश्वास पटला की अजित पवार आपले प्रश्न सोडवत आहेत, उपमुख्यमंत्री आपले प्रश्न सोडवत आहेत, पालकमंत्री प्रश्न सोडवत आहेत, जनता तुमच्या मागे येऊ शकते. जनहो, तुम्हाला या विषयावरती आणखीन काय वाटतं, आणखीन कोणते मुद्दे असतील तर जरूर सांगा. या उपर मी काही अधिक बोलत नाही. धन्यवाद.